नमस्कार, मी Sandip Jadhav Patil banana house tissue कल्चरमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. हा केळीचा घड, ही केळीची बाग आणि हे जे शेतकरी आहेत ते आहेत कांतीलाल तुळशीराम पाटील, गाव हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथली ही केळीची बाग आहे. आणि आज ह्या बागेला 8 महिने पूर्ण होतात.
बरोबर.
8
8 महिने.
8 महिने.
एक साधारणपणे 8 महिन्याच्या पाठीमागचे काय व्यवस्थापन, काय नियोजन केलेलं आहे, या सगळ्या विषयाची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे.
आज आम्हाला
पण त्याआधी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यांमध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो. त्यासोबतचे असे जे शेतकरी आहेत यांच्या सक्सेस स्टोरीज ह्या तुम्हाला बघता येतील. तुमच्या तालुक्यातल्या, तुमच्या जिल्ह्यातल्या ह्या स्टोरीज तुम्हाला युट्यूबवर बघता येतील, जेणेकरून घड कशा पद्धतीनं पडतोय, क्वालिटी, त्याची फण्यांची संख्या, अंतर, किती दिवसात घड बाहेर येतोय, त्याचे एक्सपोर्टसाठीचे काय क्रायटेरिया आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घर बसल्या बघता येतील. तशाच पद्धतीची ही बाग आहे जी हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथली आहे. तर बाबा, आत्ता एकूण आपल्याकडे क्षेत्र किती आहे आणि तुमचं पूर्ण नाव आणि पत्त्यासहित थोडीशी माहिती द्या, तुमची कौटुंबिक थोडी मोठ्याने सांगा, बोला ना.
पूर्ण क्षेत्र सांगतो. माझ्याकडे 5 एकर शेती आहे आणि हे 2 एकर, 2.25 एकर लावलेली आहे आता बागायती. तर बनाना उत्सव आम्ही रोप घेतलेलं होतं आणि 31 1 जुलैला रोपला 1
बरं. 1 एप्रिल, 1 एप्रिल.
1 एप्रिल.
एप्रिलला रोप लावण्यात आला.
हां हां. तर आता तुम्ही सांगा 2 मिनिटं, एकूण सगळं क्षेत्र आपल्याकडे किती आहे?
आणि
एकूण सगळं क्षेत्र 5 एकर आहे.
बरं. आणि आपण बाहेरचं पण काय आहे आपल्याकडे करायला पण?
हां, बाहेरचं पण रोप, हां, बाहेरचं पण 5 एकर करतो.
बरं बरं.
इथेच आहे तसं 10 एकर आहे.
हां.
आणि 1 एप्रिललाही लागवड केली होती Banana House रोपाची.
बरं. हां हां हां.
आणि तुमचं तर कौटुंबिक माहिती, म्हणजे तुम्ही किती भाऊ आहे, तुम्ही शेती कोण करता का, व्यवसाय काय आहे तुमचा बाकीचं काय?
मी शेती करतो. मोठा भाऊ शिक्षक आहे.
बर, म्हणजे जिल्हा परिषदला आहेत का?
जिल्हा परिषदला.
बर, आणि मग बाबा?
बाबा बाबा घरीच.
म्हणजे तुम्ही दोघं म्हणजे फक्त आपलं सपोर्ट बाकीच्या गोष्टी असं.
हां, बस सपोर्टिंग करता बाबा बस.
तर हे जे क्षेत्र होतं, ह्या क्षेत्रात पूर्वी काय होतं?
पूर्वी पण केळीच होती, सप्टेंबरची केळी होती.
केळी होती. एक लक्षात घ्या, केळीवरती केळी लागवड केलेली आहे ना, म्हणजे साधारणतः
हां, केळीवर केळी लागवड केली. केळी केळी त्याच्यावर मका लावला.
एकदा मका काढली फक्त आणि परत लागवड.
हां, एकदा मका काढला आणि लगेच 1 एप्रिलची केळी लागवड केली.
बर, म्हणजे पहिली जी केळी काढली होती तुम्ही ते खोडव्यावर मोडली का लागणवर? खोडवा होता, खोडा होता का लागण?
नाही नाही, लागवणवर.
लागून.
लावणवरच मोडली, खोडवा घेतलाच नाही.
लावणवर.
नाही.
नाही, खोडवा नाही घेतला.
बर.
त्याच्यावर मका घेतली आणि परत नागरटी गेली त्याची आणि मग 1 एप्रिलला लागवड केली.
हां हां हां. अच्छा, मग साधारणतः केळीवरतीच केळी लागवड केलेला हा प्लॉट आहे. आणि जर आता बघितलं एक साधारणतः 8 महिने जवळजवळ 95% एक 1.5 महिन्यामध्ये किंवा एक 1.5 ते 1.75 महिन्यात आता बऱ्यापैकी हार्वेस्टिंग सुरू होईल अशा पद्धतीची बाग आहे.
हो हो, सुरू आहे.
तर ज्यावेळेस ही क्षेत्र तुम्ही तयार करायला घेतलं तर मका काढल्यावर कसं कसं काय काय केलं जमिनीचं सांगा ना.
मका काढल्यावर मी शेणखत टाकलं अगोदर, मग नागरटी केली आणि रोटावेटर केला त्याचा आणि मग काकर पाडून नाही 1 एप्रिलला लागवड केली.
हम्म, हम्म, हम्म. काकर म्हणजे सरी मारली छोटीशी.
हां, छोटी सरी.
हां, आणि त्यामध्ये ते हे दिसते की ताग लावला.
हां, आपलं सण टाकलेला होता.
हां, तर मग ती कसं लागवड केली होती त्यावेळेस?
अगोदर मी ते क्रॉप कवर लावले होते.
रोपं खराब होऊ नये म्हणून.
हां, रोपं खराब होऊ नये म्हणून.
एप्रिल मधले लागवड, त्यामुळे फुल टेम्परेचर असणार, त्यात काय वादच नाही.
हां, आणि मग त्याच्यानंतर सण टाकला.
परत अजून बर.
परत सण टाकला साईड.
आणि मग तिथून पुढं म्हणजे त्यावेळेस तरी पण मर काय झाले असेलच टेम्परेचर म्हणल्यावर
मर 200 मर झाली होती तरी टोटल.
टोटल. म्हणजे साधारणतः 3500 रोपामध्ये टेम्परेचरचं होतं, क्रॉप कव्हर टाकून सनचा पण वापर करून पण 200 रोपं गेले होते, मध्ये परत सांधून घेतले लावले.
200 200 झाले होते. 200 रोपं गेले होते. हां, सांधून घेतले होते.
तर मग आत्ताच्या घडीला एकदम 3500 ते 3500 रोपं घट आहेत का काय कमी झाले असतील? समजा 100 एक नसतील तर समजा
हा, 100 100-150 नसतील बस, बाकी काही नाही.
नसतील. म्हणजे ते परत सेट झाली का तूट लावलेले?
हां, ती परत सेट झाली. तूट लावलेली सेट झाली.
हां. आणि जर तुम्ही ते काकरी पाडून केला तर मग त्याचा काय उद्देश होता? म्हणजे काय मोकळं पाणी देत होता का त्यावेळेस उन्हाळ्यात?
नाही, मोकळं पाणी देत होतो कारण आपली जमीन याची आहे. हां, मुरमाडची आहे.
मुरमाड एकदम. हा, एकदम बघितलं तर आता सगळे दगड आणि
तर हां,
हम्म.
असं हलकी पद्धतीची जमीन आहे.
हलकी पद्धतीची.
म्हणजे काही वाळूचे दगड पण गोटे आणि गारगोटी सारखे पण दिसतात आता हे गारगोटीचं.
हां, गोटे पण आहे. आणि ते बेडवर कसं मग ते पाणी ओलाव धरत नाही बेडवर,
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे असं प्लेनच लावला त्यानं.
आणि टेम्परेचर मध्ये लावायलाच पाहिजे.
हां.
म्हणजे टेम्परेचर मध्ये काय होतं की जो उसवा आहे, जो टेम्परेचर आहे तिथे एकदम थोडंसं जमीन कूल राहते आणि मोकळ्या पाण्याने बराच फरक पडतो केळीला
राहते ना.
हम्म.
हा ना.
उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी. आणि जर समजा पाणी साचत असेल तर मग बेडवर लावलं तर ठीक आहे बाबा, जर पावसाळ्याच्या तोंडावर
ठीक आहे असं. हां,
निचरा
थोडंसं उन्हाळ्यात
काळी जमीन येणार नाही.
होण्यासाठी
निचरा व्हायसाठी अशा पद्धतीने. तर ज्यावेळेस आपण क्षेत्र तयार केलं, शेणखत टाकलं, रोपांची लागवड झाली, त्याच्यानंतर आत्तापर्यंत भेसळ डोस किती वेळा केलेले आहेत?
3 वेळा केले.
3 वेळा केलेले आहेत. आणि साधारणपणे त्याच्यावर काय फवारण्या बिवारण्या काय, रोपं लहान असल्यापासून काय केलं?
हा, पिस्टीमचा वापर केला होता, पिस्टीम आपलं इमिबॅक्टिन असं वापरलेलं होतं.
हां, बाकी कीटकनाशक, बुरशीनाशक असं.
हां, बस, बाकी काहीच नाही.
त्याच्यानंतर एक साधारणतः जनरली सांगा की एवढ्या एक 8 महिन्यामध्ये निसर्गाकडनं काय मोठी अडचण आली होती बाबा, एकदम पाऊस जास्त झाला किंवा वारा आले, वादळ आले, असं काय झालं,
बस पाऊस जास्त झाला बघ, थोडा करप्याचं प्रमाण होतं बस, बाकी आहे तरी पण कवर झाला बा, इतका नाही बा तरी जास्त याच्यावर नाही.
कव्हर झालं असं काय एवढं ते? हां
Banana House वर कमी आहे बा असं करपा.
हां. तर हे सगळ्या नियोजनामध्ये एक जनरली गोष्ट सांगायची आपल्याला, काय खतं, काय फवारण्या, काय औषधं, काय मजूर लागला असेल बरं थोडाफार, तर ह्याला एक साधारणतः आजच्या घडीला किती एकर क्षेत्र आहे?
2.25 एकर.
2.25 एकर क्षेत्राला किती रुपयांचा खर्च आलेला असेल?
1.5पर्यंत आला मजूर सगळे का?
हा, धरून चालेल ना सगळंच 2 लाखापर्यंत.
2पर्यंत, 2 लाखापर्यंत.
आणि जनरली 3500 झाड आहेत, 3500 रुपये.
3500.
आणि तुम्हाला म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून म्हणत नाही, तुम्हाला वैयक्तिक असं काय वाटतं की बाबा आता आपला भविष्यातला हा जो माल आहे तो किती पर्यंत जाईल किंवा काय खर्चाचा ताळमेळ लागेल कसं एक जनरली तरी पण
खर्च रोप नाही नाही, कसं असं बाकी.
भावावर राहत होते भावाचा भावाचं.
नाही हाय भावावर मान्य आहे मला, पण आजचा काय 14-15 रुपये मी म्हणतो तोच रेट धरा आजचाच, अजून वाढणार आहे 100% त्यात काय दुमत नाही.
हां हां. नाही असं.
20 रुपयापर्यंत सुद्धा जाईल आता दर, 20-22 रुपयापर्यंत जाईल, कारण आता पुढं रमजान आहे, शिवरात्री आहे, बऱ्याच गोष्टी आहेत.
हां हा ना ना.
तर जनरली बरं ॲव्हरेज तरी सांगा तुम्ही किती जाईल समजा.
किती किती क्विंटल माल निघू शकतो बा असं?
हां, 3500 रुपयामधनं किती निघेल?
450 क्विंटल निघू शकतो असं अंदाजे.
450 क्विंटल म्हणजे 45 टन, बरोबर ना?
45 टन.
टनात जर म्हणलं तर बरोबर ना, एक साधारणतः 45 टन इथे स्वतः शेतकरी सांगतात की बाबा मालाचं बरं. आणि जनरली मी काय म्हणतो, 10 रुपयांनी जरी धरलं तरी 4.5-5 लाख रुपयाच्या वरच होतं, कमीत कमी म्हणतोय मी, होणार नाही तसं, पण एक साधारणतः आजचा रेट मला 14-15 रुपये ना, बरोबर आहे ना?
14-15.
आजच्या रेटनं जरी कॅल्क्युलेशन केलं आपण तरी 15 चौक 6-7 लाख रुपयाचा भाग आहे, पण खर्च वजा जाता म्हणलं तरी एक निव्वळ 5-1 लाख रुपये राहिला, काहीच अडचण नाही.
हां,
आणि महिने किती? 10
10 10.
10 महिने.
10च की अजून 2 महिन्यात तर हार्वेस्टिंग होईल. आत्ता 8वा महिना चालू आहे, 10 महिन्यात बऱ्यापैकी इथलं हार्वेस्टिंग होईल.
नाही, 10 महिने.
अशा पद्धतीची ही बाग आहे. कांतीलाल तुळशीराम पाटील, गाव हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथली. अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार.